नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण काकडी पिकाबद्दल सविस्तर चर्चा इथे करणार आहोत. आपण एक मागं व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं की काकडीच्या बाजारभावाबद्दल एक अंदाज दिला होता. त्यात आपण सांगितलं होतं की पंचवीस ऑक्टोबर ते पा सॉरी पंधरा ऑक्टोबर ते पाच मार्चपर्यंत काकडी मध्ये आपल्याला एक चांगले समाधानकारक असे बाजारभाव पाहायला पाहायला मिळतील. आता मागच्या आठवड्यात जर बघितलं आपण, म्हणजे डिसेंबरचा शेवटचा आठवडा जर बघितलं तर काकडीचे बाजारभाव एक दहा बारा रुपयापर्यंत आले आलेले दिसले आपल्याला. तर त्याचं कारण काय होतं की डिसेंबर वीसच्या वीस बावीस डिसेंबरनंतर थोडेसे ढगाळ वातावरण झाले ढगाळ वातावरण झाले उष्णता वाढली आणि जे रखडलेला माल आहे तो एकदम परिपक्व झाला आणि माझा बाजारात त्याने आवक वाढवली. तसं टोमॅटोचंही झालं. त्या काळात एक शेवटच्या आठवड्यात टोमॅटोचा तोडा म्हणजे अगदी माझा जिथं दीडशे ते दोनशे कॅरेटचा तोडा होत होता तिथं अचानक साडेतीनशे पावणे चारशे कॅरेटपर्यंत एक एक तोडा झाला. आत्तापर्यंत आपले चौदाशे कॅरेट पूर्ण झालेत. काल साठ कॅरेट तोडली. पुण्याला आज अठ्ठावीस रुपयाची पट्टी सांगितली आहे. आज अजून जरी बघितलं तरी अजून बऱ्यापैकी माल आहे शेंड्यावरती. आता थोडंसं साईजवर लक्ष देतोय आहे. हा माल एक दहा पंधरा दिवस चालेल. आता आपण जर बघितलं, सुरुवात करूया काकडी पिकापासून. आता आपण काकडी पिका काकडीची तयारी चालू आहे. कोंबड खत आणलेले. आता आपण याला स सरी काढून बेडवरती कोंबड खत भरणार आहे. कोंबड खत भरल्यानंतर बेसल डोस भरणार. बेसल डोस टाकल्यानंतर पुन्हा त्या सरीला चार फुटी रोटरने रोटर मारून ते जे खत आणि कोंबड खत आणि बेसल डोस आहे तो एकजीव करणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा सरी काढणार आपण. आणि सरी काढल्यानंतर ड्रीप हातरून आपण लागवड करणार आहोत. आपण त्याबद्दलचा एक व्हिडिओ बनवलेला आहे मागे. आत्ता जरी बघितलं आपण काकडीचे बाजारभाव वीस पंचवीस रुपयाच्या आसपास आहेत. आणि आपला जो अंदाज आहे की वीस जानेवारी ते पाच मार्चचे हे काकडीचे बाजारभाव चांगले राहतील. जर आपण डिटेलमध्ये बोलायला गेलं तर आता इथून पुढचे जे बाजारभाव आहेत हे कमी येण्याचे चान्सेस कमी आहेत. जरी काकडीच्या लागवडी आज झाल्या तरी अशा वातावरणात उत्पादन घेणं अवघड राहतं. आता बरेच शेतकरी कोणी उ कुणाचा ऊस तुटून गेला ऊसाच्या खोडव्यात करतात, कोणी पाटपाण्यावरती करतात. अशा ज्या लागवडी आहेत त्या जास्त सक्सेस होत नाहीत, त्यांना उत्पादन मिळत नाहीत. काही तर काकड्या चालूसुद्धा होत नाहीत. थंडी वाढली तर ते उत्पादन त्याचे चालूच होत नाही. म्हणजे काकडी लागली तरी अगदी दोन ते तीन फुटापर्यंत काकडी वाढून ती संपून जाते लवकर. अगदी शंभर शंभर कॅरेटमध्ये एकर संपून जातो.
आणि आपण एक व्हिडिओ मागचा टाकलेला आहे की काकडीचं आपलं तयारी आणि आपलं नियोजन जे आहे ते कसं आहे, ते ह्या या व्हिडिओत आपण टाकणार ब सांगणार नाही. तुम्ही मागचा काकडीबद्दलचा व्हिडिओ बघू शकता. ही जी समोर एक काकडी आहे ही आमच्या बंधूंची आहे. एक पंधरा वीस दिवसात ही चालू होईल हिचं हार्वेस्टिंग. बांधणीला आली आहे. आपली काकडीचं नियोजन आहे एक वीस जानेवारीच्या आसपास, वीस ते पंचवीस जानेवारीला यात चालू होईल. पुन्हा आपण टोमॅटोच्या क्षेत्रात लागवड करणार आहोत आणि पुन्हा आपण टोमॅटोच्या पलीकडे झेंडू आहे, त्या झेंडूतसुद्धा लागवड करणार आहोत. यावर्षी थोडासा काकडीला थोडासा जास्त पसंती दिली आहे, कारण येणारा काळ हा परत पिकांसाठी थोडासा कमी बाजारभावाचा असेल, त्यातूनही एक योग्य पीक निवडून आपल्याला त्याच्यावर काम करायचं आहे. आत्ता सध्याला जे ट काकडीचे बाजारभाव चालू आहेत अगदी वीस रुपये पंचवीस रुपये, हे वीस रुपये पंचवीस रुपयाचे बाजारभाव जानेवारी एंडपर्यंत चालू राहतील. कदाचित ह्यात थोडेफार वाढतील सुद्धा, पण सोळा अठरा रुपयाच्या खाली बाजारभाव येण्याचे चान्सेस कमी आहेत. आता जर बघितलं आपण वातावरण जसं ढगाळ होतं तसं वा आवक वाढते आणि थोडेसे काही चार पाच दिवसासाठी आठवड्यासाठी बाजार कमी येतात. तो जर काळ सोडला तर बाकीचा दिवस एक चांगले बाजारभाव राहतील. आता टोमॅटोबद्दल जर बोलायचं गेलं तर टोमॅटोचा एक आपण डिटेलमधील व्हिडिओ आपण डिसेंबर म वीस डिसेंबरच्या आसपास टाकणार आहोत. पंधरा डिसेंबरच्या पुढे आणि वीस डिसेंबरच्या आत टाकणार आहोत. आणि आपण ती तारीख का निवडली तेही आपण त्या व्हिडिओ सांगणार आहोत. आता आपण जर बघितलं तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ऑगस्टमधील व्हिडिओसुद्धा सांगितलं होतं आणि ऑक्टोबरमधल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की नोव्हेंबरमध्ये टोमॅटोचे एक उच्चांकी बाजारभाव राहतील. एक आठवडाभर मागे पुढे झाला आपल्या अंदाजात, मात्र नोव्हेंबरमध्ये जर बघितलं आपण तर पंचावन्न साठ रुपयापर्यंत अगदी उच्चांकी बाजारभाव गेलेला. आणि आपण सांगितलं होतं की पाच डिसेंबरनंतर थोडीशी आवक वाढू शकते आणि तिथं थोडेसे बाजारभाव कमी येऊ शकतात, परंतु आपण सांग असं म्हटलं नव्हतं की आवक वाढून मंदी येईल. आपण फक्त एवढं सांगितलं होतं की पाच डिसेंबरनंतर कदाचित आवक वाढून बाजारभाव कमी येतील. आणि जर आता बाजारभाव पुढे काय राहतील, आपण पंधरा वीस डिसेंबर पंधरा डिसेंबरपर्यंतचा अंदाज दिलेला आहे त्या व्हिडिओत. पंधरा ते वीस डिसेंबरला मी तुम्हाला तिथून पुढचा अंदाजाही सांगेल. आता आपण वळूया की ह्या वर्षीचं वातावरण, हवामान, पाऊस, उष्णता कशी असेल. आता आपण काय हवामान अभ्यासक नाही आहे, परंतु जे माहिती I am D देते त्या I am डीच्या माहितीनुसार किंवा जे हवामान तज्ज्ञ अंदाज सांगत असतात यूट्यूबवर, तो अंदाज एक ऐकून सांगतो तुम्हाला की त्यांच्या मते आता येणारा काळ म्हणजे ज्या डिसेंबर ते फेब्रुवारी थोडासा थंडीचा असतील, त्यात काही वेळा थंडीच्या लाटाही येतील.
आणि उन्हाळ्यामध्ये जास्त उष्णता राहू शकते. या वर्षीचा उन्हाळा कडक राहू शकतो. आणि बावीस फेब्रुवारी ते पाच मार्च, दहा मार्च, बावीस फेब्रुवारी ते दहा मार्चच्या दरम्यान एक पाऊस आणि तिथं गारपिटीची शक्यताही सांगितली आहे. पुन्हा तिथून पुढं एप्रिल मे टेम्परेचर जास्त राहू शकतं. तिथून पुढचा पाऊस जो सांगितला आहे तो पुढच्या वर्षी आपण एक व्हिडिओ सांगितलं होतं की यावर्षी दोन हजार सव्वीसला अधिक महिना येतो आहे आणि जेव्हा जेव्हा अधिक महिना हा मे ते ऑगस्ट प पर्यंत आला त्या वर्षी पाऊस कमी झाला. कदाचित पुढच्या वर्षी पाऊस कमी होऊ शकतो. हा आपला मागच्या एक दीड महिन्यापूर्वीचाच अंदाज होता. तो आपला अंदाज असा सहज आपण टाकलेला होता की आपण त्याचा म्हणजे कोणताही त्याला आधार नव्हता, परंतु आपण थांबलो होतो की हवामान अभ्यासकांचा काय आद अंदाज येतो आहे. आज जर बघितलं तर त्यांचाही अंदाज तोच येतो आहे की येणारा पावसाळ्यात कदाचित बाजार सॉरी कदाचित येणाऱ्या पावसाळ्यात पाऊस हा कमी पडेल. जून जुलैमध्ये एक सरासरीच्या आसपास पाऊस असेल आणि ऑगस्टमध्ये मात्र पाऊस थोडीशी ताण देऊ शकतो. ऑगस्टमध्ये पाऊस सरासरीपेक्षा कमी ते खूप कमी पडू शकतो असा अंदाज दिलेला आहे. आणि सप्टेंबरमध्ये थोडासा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. म्हणजे ऑगस्टमध्ये जूनमध्ये सरासरीच्या जवळपास पाऊस पडेल, जुलैमध्ये सरासरीच्या जवळपास पाऊस पडेल, ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा कमी ते खूप कमी पावसाचा अंदाज दिला आहे आणि तिथून पुढे सप्टेंबरमध्ये पुन्हा जास्त पावसाचा अंदाज दिलेला आहे. आणि ह्या पावसाचाही आपल्याला ह्या अंदाजाचाही आपल्याला पुढे जाऊन एक चांगला फायदा ज्यावेळेस आपण बाजारभावाचा अंदाज मांडणार आहोत त्यावेळेस होणार आहे. आता जर बघितलं आपण तर आपण एक अंदाज दिलेलाच आहे की जून दोन हजार सव्वीस ते जुलै दोन हजार सत्तावीस हा काळ खरंच सुवर्ण सं सुवर्णसंधी देणार असेल. त्यातली त्याचं बघितलं आपण तर सप्टेंबर दोन हजार सत्ता सव्वीस ते जुलै दोन हजार सत्तावीस हा जो काळ आठ ते दहा महिन्याचा राहील तो बऱ्याच पिकांना अगदी खूप पैसे करून देणार असेल आणि चांगल्या तेजीचा काळ असेल, बऱ्याच पिकांना तेजीचा काळ असेल. ते नियोजन फक्त आपल्याला एक चांगलं करायचं आहे. मी त्याची तयारी आत्ताच करून ठेवतो आहे, पण माझं वैयक्तिक जरी नियोजन असं आहे की किमान पुढच्या वर्षी दहा एकर नियोजन ठेवायचं आहे टोमॅटोचं. टप्प्याटप्प्यात कदाचित तीन टप्पे आपले असतील टोमॅटोचे, ते जे अतिशय चांगले पैसे करून देतील आणि तीनही टप्पे आपले शंभर टक्के सक्सेस होतील. आणि कदाचित आपण जूननंतर एक लिमिटेशन आपल्या व्हिडिओला टाकतो आहे. येणारा काळात जे व्हिडिओ बे जे पाहायला मिळतील ते तुम्हाला फक्त ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे आपल्या सबस्क्रायबर लोकांनाच व्हिडिओ पाहायला मिळतील असे एक नियोजन आहे. कारण हे जे काम आहे हे काम करताना आपल्याला लिमिटेशनमध्ये करावं लागेल.
तरच आपल्या ज- आपले पैसे होऊ शकतात. सर्वांसाठी नसेल ही, जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी आपले व्हिडिओ दिसतील. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही अशांना आपल्या दहा जून नंतर आपले व्हिडिओ दिसणार नाहीत असे नियोजन करणार आहोत. येणारा काळ हा थोडासा कदाचित मंदी घेऊन येणार असेल. मधला काळ म्हणजे अगदी पंधरा जानेवारी ते दहा डि मेपर्यंतचा काळ जो आहे तो बऱ्याच पिकांना मंदीचा असू शकतो. काही पिकांना मध्यम तेजी असू शकते. एक चार दोन पिकं संधी देणारे आहेत, तेही तुम्हाला पुढं जाऊन सांगणार आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी क कमेंटमध्ये सांगितलं की तुमचा नंबर द्या. मित्रांनो, माझं स्वतःचं एक कृषी सेवा केंद्र असल्यामुळं मला फारसा वेळ मिळत नाही आणि तुमचे प्रत्येकाचे कॉल मी उचलू शकत नाही किंवा प्रत्येकाला रिप्लाय देऊ शकत नाही. मात्र एक नवीन मी क फोन घेतला आहे, नवीन एक नंबर घेतला आहे, तो तुम्हाला शेअर करतो. त्यावरती प फक्त तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. व्हॉईस कॉल करू नका. मो फोन हा घरीच असतो, सायलंटवर असतो. ज्यावेळेस मला वेळ मिळतो त्यावेळेस संध्याकाळी एक तासभर तो मोबाईल मी पाहतो आणि तिथून पुढे सकाळचा एक थोड्या वेळ देतो. शक्य असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज टाकू शकता. मी तुम्हाला संपर्क करण्याचा नक्की प्रयत्न करेल.